ठाण्याचे आमदार संजय केळकर हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्या निवारण करण्यासाठी भाजपाच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात. आमदार केळकर यांनी खोपट येथील कार्यालयात नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळेला आमदार निरंजन डावखरे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, सरचिटणीस सचिन पाटील, दीपक जाधव, महेश कदम, राजेश गाडे, दत्ता घाडगे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका अंतर्गत अतिक्रमण, पाणी विषय, पोलीस स्टेशन तक्रारी, फसवणूक, शैक्षणिक विषय, ब्रह्माळा तलाव विषय, नोकरी विषय, सहकार क्षेत्रातील विषय, नाशिक येथील पोलीस सोसायटी विषय असे विविध विषयांवरील पन्नासच्या वर निवेदनं यावेळेला प्राप्त झाली आहेत. आमदार केळकर यांनी भेटायला आलेल्या नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी समस्या ऐकून घेतल्या आणि निवेदनं स्वीकारली. यावेळेला काही समस्यांचं निराकरण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून बोलून तिथेच केलंय.
नाही, खरं म्हणजे हे आमचं काम पण आहे, कर्तव्य पण आहे आणि ठराविक वेळेला, ठराविक काळात, ठराविक ठिकाणी लोकप्रतिनिधी भेटणं हे आवश्यक आहे. लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या असतात आणि त्याला आपण जर भेटलोच नाही तर योग्य होत नाही. त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःच्या कार्यालयात इतर दिवशी दहा ते बारा असतोच, परंतु विशेष करून शुक्रवार आणि सोमवार आमच्या खोपट येथल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये तिथे आम्ही लोकांच्या समस्या सोडवण्याकरता बसतो <clears throat> आणि लोक निरनिराळ्या भागामधनं अगदी ठाण्याच्या बाहेरून सुद्धा येतात. शेवटी समस्या सुटली तर विश्वसनीयता वाढते. समस्येकरता आपण प्रयत्न केले तरी देखील जो समस्याग्रस्त व्यक्ती असते त्याला कळतं की आपल्याकरता यांनी इमानदारीत प्रयत्न केले आणि त्या माध्यमातूनच या लोकशाहीच्या मध्ये अशा पद्धतीनेच काम जे आहे ते प्रबोधन पण करता येतं त्यांना. काही वेळेला आपल्याला उठावही करायला लागतो एखाद्या विषयाच्या बाबतीत, सामूहिक फार मोठा त्रास असेल तर, आणि वैयक्तिक देखील काही न्याय अन्यायाची गोष्टी असतात. त्यामुळे हा उपयुक्त अशा प्रकारचा उपक्रम आम्ही अनेक दिवसापासून राबवतोय. उलट इथे बस बसून आम्ही अटेंड करतोच, परंतु आमदार आपल्या भेटीला प्रत्यक्ष जनतेच्या ठिकाणी गृहसंकुल असेल किंवा त्या ठिकाणची वस्ती असेल त्यांना आधी कळवून त्यांच्याशी संवाद करायला त्यांच्या त्यांच्या भागामध्ये देखील जातो. जवळपास एकशे एकावन्न असे कार्यक्रम देखील आपले झाले आहेत. त्याच्यातूनच लोकांच्याही समस्या सुटतात आणि लोकही एकजुटीने एखादा अन्यायाचा विषय असेल तर एकजुटीने उभे राहतात.
सर, ठाणेकरांचा कसा प्रतिसाद आहे आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
आणि नागरिकांचा तर प्रतिसाद आहेच. प्रश्न, लोकसंख्या वाढली की प्रश्न वाढतात आणि शहरामध्ये असंख्य फर्स्ट डेस्टिनेशन ठाणा आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर समस्याही येतात. मी लोकांना आवाहन करेन की सामूहिकरित्या आपण एकत्रितपणे याला वाचा फोडली पाहिजे, अन्यायाच्या विषयाला जागरूकपणे, जागरूक नागरिकांच्या, मी चांगल्या अर्थाने म्हणेन की ठिकठिकाणी टोळ्या निर्माण झाल्या पाहिजेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील हा आवाज जो आहे तो निश्चितपणे पोचू शकतो आणि आम्ही त्यांना पूर्ण पाठबळ देण्याचं काम करू. परंतु आपण जागरूकपणे मग कुठलीही गोष्ट असो, अगदी एखाद्या ठिकाणी हुक्का पार्लर चालू असेल त्याच्या संबंधितला असो, कुठल्याही गैर अनैतिक आणि अवैध असा प्रकारचं काम चालू असेल तो असो, एकत्रितपणे त्यांनी आवाज उठवण्याचं काम आमच्यापर्यंत आणलं तर आम्ही निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
सर, आज ठाण्यात गणेश नाईक यांनी बोलताना आमदार संजय केळकर अ, तुमचं स्वागत केलेलं आहे तुमच्या जनता संवादाचं आणि त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की प्रत्येक नेत्याने आमच्या जनता संवाद घेतला पाहिजे आणि नागरिकांचे प्रश्न सोडवले पाहिजे.
आणि निश्चितपणे आमचं हे म्हणणंच आहे किंवा पक्षाची ही भूमिका आहे की तुम्ही जनतेशी कनेक्ट राहायला पाहिजे. आणि हे आम्ही आज नाही तर मी आमदार नव्हतो तेव्हापासून आम्ही हा उपक्रम जो आहे तो ठराविक दिवशी कार्यालयामध्ये बसून राबवत आहोत. त्याच्यामुळे ही निश्चितपणे प्रत्येकानेच करण्याचा विषय आहे आणि तो अनुकरणीय झाला पाहिजे. हे जे गणेश नाईक साहेबांनी सांगितलं ते उचितच सांगितलं.
धन्यवाद.